नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शंकर नरहरी देशमुख, Prernecha sagar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण जी झटलो त्याचा फायदा जरूर झालेला आहे. कितीतरी आंबे सेटिंग झालेत. आंबे सेटिंग होण्यासाठी आपण काय काय केलं आणि करावं लागतं, त्याच्यासाठी आपण संजीवकाचा आधार घेतला. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलंच संजीवकाचं कार्य, आणि त्याच्यानंतर आता आपण सूक्ष्म अन्नद्रव्याचं कार्य काय असतं ते सांगतो. शेतकरी मित्रांनो, आपण संजीवकाच्या सोबत 6B घेत असतो, GA घेत असतो आणि त्याच्याचबरोबर बोरान आणि झिंक, फेरस, मॅग्नेशियम, कॅल्शियम अशा सूक्ष्म अन्नद्रव्य दुय्यम अन्नद्रव्याचा मेळ घालतो. त्याच्यामुळं काय होतं शेतकरी मित्रांनो, जी अन्नरस शोषण.